गुरुदेव दत्त, श्री Swami samarth. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. हनुमान जयंतीला आपण जर काही उपाय केले, todge केले तर नक्कीच आर्थिक अडचणीतून दूर होऊ शकता. बजरंगबली नक्कीच आपल्याला शक्ती देतील. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल तर हनुमान मंदिरात बजरंगबलीची विशेष पूजा करा. यावेळी मनापासून चालिसा पाठ करा, तेलाचा दिवा लावा आणि हनुमानजीसमोर 2 लवंगा ठेवा. असे केल्याने आर्थिक संकटातून सुटका कमी होते. सायंकाळी तुम्ही हा उपाय करू शकता. बजरंगबलीला सिंदूर, गोड सुपारी अर्पण करा. यानंतर कपाळावरही सिंदूर लावा. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. गदा ही नकारात्मक शक्तींचा नाश करणारी म्हणून ओळखली जाते. म्हणून हनुमान जयंतीच्या दिवशी गदा घरी आणावी. जर घरात कोणतीही वाईट शक्ती आहे किंवा कोणत्याही प्रकारची भीती तुम्हाला जाणवत असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी गदा आणावी आणि तिची पूजा केल्यानंतर ती पूर्व दिशेला ठेवावी. हनुमान जन्मोत्सवाच्या शुभमुहूर्तावर आपल्या भक्तीप्रमाणे भंडारा आयोजित करा. या निमित्ताने गरिबांना अन्न दिल्याने आर्थिक स्थिती सुधारते. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीची पूजा केल्यानंतर अन्नदान करावे. असेही मानले जाते की हनुमानाला इमरती अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. त्यामुळे त्यांच्या अर्पणामध्ये इमरतीचा समावेश केला पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल आणि तुम्हाला तो दूर करायचा असेल किंवा तुमच्या कुंडलीत ग्रहदोष असतील तर हनुमान जयंतीच्या दिवशी त्याचे निराकरण करता येते. यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी घरात कुऱ्हाड आणावी. जर त्याचा आकार लहान असेल आणि तो तांब्याचा असेल तर आणखी चांगले आहे. हनुमानजींना बेसनाचे लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत तुम्ही बजरंगबलीच्या नैवेद्यात बेसनाच्या लाडूंचा समावेश करू शकता. बेसनाचे लाडू अर्पण केल्याने भक्तांच्या मनोकामना लवकरच पूर्ण होतात. त्याचबरोबर बजरंगबलीला गूळ आणि हरभरा अर्पण करणे आवडते. हनुमान जयंतीला तुम्ही गूळ आणि हरभरा अर्पण करू शकता. याने तो प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व अडचणी दूर करतो. हनुमान चालिसा लिहिणारे गोस्वामी तुलसीदास म्हणतात की लाल देह लाली लासे अरुधर लाल लंगूर. यावरून असे दिसून येते की हनुमानजींना शेंदूर खूप आवडतो. जेव्हा हनुमानाची पूजा केली जाते तेव्हा विशेषतः शेंदूर अर्पण केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी घरात शेंदूर लावल्याने भक्तांचे भाग्य लाभते. शेंदूर अर्पण केल्याने भगवान हनुमानाचा विशेष आशीर्वाद मिळतो. यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाला शेंदूर लावा.
हनुमानजीची मूर्ती किंवा चित्र मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींची मूर्ती किंवा चित्र घरी आणणे शुभ मानले जाते. तुम्ही बसलेल्या किंवा उभ्या स्थितीत हनुमानजींची मूर्ती घरी आणू शकता. हनुमानजींना सिंदूर अतिशय प्रिय मानले जाते, त्यामुळे हनुमान जयंतीला घरामध्ये सिंदूर लावणे खूप शुभ मानले जाते. हनुमानजींना केशर प्रिय मानले जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी कुंकू घरी आणून हनुमानाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. हनुमान जयंतीला हनुमानजींचा ध्वज घरी आणणे देखील शुभ मानले जाते. हा ध्वज घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावा, त्यामुळे हा झेंडा लावल्याने आपल्या घरात नकारात्मक शक्ती येत नाही. त्याचबरोबर या जयंती दिवशी हनुमानाला फळे आणि मिठाई अर्पण करणे शुभ मानले जाते. म्हणून हनुमान जयंतीला सफरचंद, संत्री यासारखी आवडती फळे घरी आणा आणि हनुमानाला अर्पण करा. हनुमान जयंती दिवशी घरात दिवे, अगरबत्ती लावणे शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर फेकली जाते. लाल रंगाच्या वस्तू खूप आवडतात, त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी लाल रंगाचे कपडे, लाल रंगाची फुले यासारख्या लाल रंगाच्या वस्तू घरात आणाव्यात. मंगळवार आणि शनिवार हे भगवान हनुमानाला समर्पित असल्याने जेव्हाही हनुमान जयंती मंगळवार किंवा शनिवारी येते तेव्हा त्याचे महत्त्व अधिकच वाढते. सकाळी जर तुमच्या हातून पूजा करायची राहिलेली असेल तर सायंकाळी तुम्ही मंदिरात जाऊन हनुमानजींना सिंदूर लावू शकता, धूप, दिवा, नैवेद्य अर्पण करू शकता. त्याचबरोबर मंत्रोच्चार करून हनुमानजीची पूजा करू शकता. हनुमान चालिसा, आरती, बजरंग पाठ करू शकता. मंदिरामध्ये गेल्यानंतर पूजा झाल्यानंतर तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम श्री हनुमते नमः, ओम ऐं भ्रीम हनुमंते श्रीरामदूताय नमः.